सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक ग्रामीण पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत केलेल्या कारवाईला मोठं यश आलंय. येवला तालुक्यात पोलिसांच्या विशेष पथकानं तब्बल वीस किलो गांजा जप्त केलाय. चार लाख रुपयांच्या या मुद्देमालासह एक आरोपी अटकेत असून दोन आरोपी फरार आहेत. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या अंमली पदार्थ विरोधी अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत येवला पोलिसांना मोठं यश मिळालंय. बारा ऑगस्ट रोजी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की अंदरसूल गावातील कहार वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात गांजाचा साठा करण्यात आलेला आहे. तात्काळ विशेष गुन्हे शोध पथकानं छापा टाकून तब्बल वीस किलो गांजा जप्त केलाय.
याच आव्हानाला प्रतिसाद म्हणून या नाशिक ग्रामीण जिल्ह्यामध्ये बारा तारखेला रात्री झालेली घटना आहे. तेरा तारखेला ते दाखल झालेले आहे. अंदुरसूल गावामध्ये येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक बातमी मिळाली की याच्यामध्ये जो संशयित आहे तो गांजाची वाहतूक करणार आहे. त्याचा या बाबतीमध्ये S D P O Manmad, police निरीक्षक येवला तालुका आणि त्यांची टीम यांनी या बाबतीमध्ये त्यांचा पाठलाग करून संशयिताला पकडलेला आहे आणि त्याच्याकडून वीस किलो वजनाचा गांजा, त्याची किंमत साधारणतः चार लाख रुपये हे हस्तगत केलेलं आहे. याच्यामध्ये गणेश सुनील कचरे या व्यक्तीला आणि किशोर कल्याण लकारे या दोघांना अटक केलेली आहे. एक घटनास्थळावरून फरार झालेला आहे, परंतु तो त्याचं नाव निष्पन्न झालेलं आहे, सुनील रघुनाथ कचरे. तर हे तीन आरोपी आणि त्यांच्याकडून साधारणतः वीस किलो गांजा हा हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. या बाबतीमध्ये त्याच्या याच्या जो कचरे आहे त्याच्यावर आणखी एक काही गुन्हे आहेत आणि त्याचा शोध आता एल सी बी हे घेत आहे.
कारवाई दरम्यान प्लास्टिकच्या गोण्या, पारदर्शक पिशव्या, डिजिटल वजन काटा आणि इतर साहित्य असा एकूण चार लाख पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अटक केलेला आरोपी किशोर कल्याण लकारे हा अंदरसूलचा रहिवासी आहे, तर सुनील रघुनाथ कचरे आणि गणेश सुनील कचरे हे दोन्ही आरोपी सध्या फरार आहेत. पोलिसांनी फरार आरोपींचा शोध सुरू केला असून तपास वेगानं सुरू आहे. अंमली पदार्थांचं सेवन टाळा, आरोग्यदायी आणि आनंदी जीवनाची निवड करा आणि जर कुठे नशेचा व्यापार किंवा गैरवापर दिसला तर तात्काळ डायल एकशे बारावर किंवा जवळच्या पोलीस ठाण्यात कळवा, असं आवाहन येवला पोलिसांच्या वतीनं करण्यात आलंय. संजय परमार, nashik news, Nashik.